मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
कुठला? एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल करा.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
बरोबर आहे. आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे, आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे. ठीक आहे, हा ठीक आहे, आम्ही चर्चा करू मग तुम्हाला.
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला. काय करायचं घ्या ना, कंप्लेंट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये आमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
अहो तुम्ही रात्र
रात्र रात्र लावा.
तर आपल्याला आतापर्यंत काय घटनाक्रम घडला आपल्या सर्वांना माहिती आहे हो. तर आता त्याच्या पुढे शेवटची जी घटना होती त्याच्यामध्ये पोलिसांनी आपले आपल्याला एक पत्र दिलं होतं आणि त्यांनी सगळे बाजूची कारणं सांगितली होती की ते ऍक्शन का नाही घेऊ शकत. आपली प्रामुख्याने मागणी होती की त्या मुलींना जो जातीवाचक शिव्यागाळ झालाय आणि त्यांच्यावरती जो जातीवाद झालाय त्याच्यावरती तातडीने अॅट्रॉसिटी दाखल केली पाहिजे. पोलिसांनी पहिल्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला, ते पत्र व्हायरल झाले, आपण सर्वांनी बघितलं सुद्धा असेल. पोलिसांनी त्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला की अॅट्रॉसिटीचा काय. आता बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यावरून अरविंद तायडे साहेब, रेखाताई आणि ज्या ऍडव्होकेट परिक्रमा आहेत ज्या त्या मुलींची मदत करतायत त्या तिघं म्हणून एक आणि बहुतेक रोहित दादांच्या I T सेलमधनं पण कोण लीगल टीम मधनं पण कोणतरी त्यांना जॉईन होऊ शकतो. असे हे तिघं चौघं मिळून आता एक पत्र ड्राफ्ट करतात आणि ते पत्रामध्ये असं म्हटलं जातं की आम्ही जी पहिल मेन मागणी होती आमची की फिर्यादींना हा हा त्रास झाला आणि त्याच्यामुळे अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, ती कुठेही तुमच्या पत्रामध्ये उल्लेख नाही. तर आम्हाला एक स्पष्टीकरण द्या आणि आम्हाला कारण द्या की तुम्ही अॅट्रॉसिटी दाखल करणार आहात का आणि अॅट्रॉसिटी दाखल नसाल करणार तर का. एकदा आपल्या हातामध्ये ते पत्र आलं की जसं आपण सोमनाथ सूर्यवंशी केसमध्ये या पोलिसांना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन झुकवलेलं त्याच पद्धतीने ह्या केसमध्ये सुद्धा आपण जिंकू. धन्यवाद सर्वांना.